नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तारीख 30 सप्टेंबर. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1300 रुपये आणि सरासरी 1050 रुपये. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1100 रुपये आणि सरासरी 750 रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1680 रुपये आणि सरासरी 1200 रुपये. मालेगाव मुंगसे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1278 रुपये आणि सरासरी 1035 रुपये. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1780 रुपये आणि सरासरी 1190 रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1154 रुपये आणि सरासरी 950 रुपये. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1850 रुपये आणि सरासरी 1105 रुपये. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 450 रुपये, जास्तीत जास्त भाव 1825 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1245 रुपये आणि सरासरी 1050 रुपये. उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सरासरी 1150 रुपये. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1415 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. नागपूर करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सरासरी 1200 रुपये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.